थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण बाजरीची भाकरी करणार आहोत, त्यामध्ये आपण स्टफ करणार आहोत चटपटीत अशी कोथिंबीरीची भाजी. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, तितकीच टेस्टी पण बनते आणि खायला हेल्दी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी आवर्जून थंडीमध्ये जास्त केली जाते, कारण बाजरीचं पीठ आहे तितकीच हेल्दी पण. ते इथे घेतलेलं आहे तेल, त्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं चांगलं फ्राय झालं ह्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे फ्राय झाला की लगेच टाकणार आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट. फक्त इथे मी हिरवी मिरची, अद्रक लसूणच वापरणार आहे, त्यामुळे तो जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे, कारण मेथीची भाजी किंवा कोथिंबीरीला जर लसूण जास्त टाकला ना तर टेस्ट छान येते. त्यात टाकणार आहे धनजिरा पावडर आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, कारण अद्रक लसूण कच्चं वापरलं आहे त्यामुळे फ्राय करणं गरजेचं आहे. हे चांगलं फ्राय झालं की इथे घेतलेली होती कोथिंबीर, जी स्वच्छ धुवून घेतली होती आणि बारीक कापून घेतलेलं आहे. आणि ही कोथिंबीर आता ह्यामध्ये मी एक शिजवून घेणार आहे 3 ते 4 मिनटं. मीठ लगेच टाकणार नाही आहे, भाजी थोडी शिजली का मग मीठ टाकणार आहे, म्हणजे अंदाज बरोबर येतो, नाही तर खरट होण्याची दाट शक्यता असते. तुम्ही ते बघू शकतात, कोथिंबीर पण इथे चांगली फ्राय झालेली आहे. त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. नॉर्मल शेंगदाणे घेतले होते, थोडे भाजले होते तव्यावर आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेणार आहे. इथे मी कोथिंबीर वापरली आहे, तुम्ही मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. त्याचबरोबर टाकणार आहे तीळ आणि ही भाजी थोडीशी थंड करून घ्यायची आहे. भाकरी करण्यासाठी इथे घेतलेलं आहे बाजरीचं पीठ, त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ, पाणी टाकणार आहे, थोडंसं कोमट पाणी वापरलेलं आहे आणि ही पीठ व्यवस्थित आपल्याला सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाजरीची भाकर करतो ना त्याच प्रकारे ते पीठ रेडी करून घ्यायचं आहे. पीठ इथे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता मी त्याचे 2 पार्ट करून घेणार आहे आणि अशा प्रकारे हाताने पीठ व्यवस्थित मळायचं आहे. आता थोडं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि जे पीठ मळलं होतं ना त्याची हाताने अशा प्रकारे वाटी करून घेणार आहे. जसं आपण पुरण भरतो किंवा पराठा भरतो ना, स्टफ पराठा, त्याच प्रकारे आपल्याला ही भाकरीची वाटी करून घ्यायची आहे.
तर त्यात टाकणार आहे मेथीची भाजी आणि हलके हाताने व्यवस्थित आपल्याला हे बंद करायचं आहे. बाजरीचं पीठ आहे त्याला स्वतःचा लवचिकपणा काहीही नसतो, म्हणून थोडंसं वरती मी परत कोरडं पीठ टाकलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता एकदम हलक्या हाताने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झालं की लगेच घेणार आहे कोरडं पीठ आणि जाडसर असं आपण हे थापून घेणार आहोत. भाकर थोडी जाडसरच असते कारण आपण स्टफ केलेला आहे. जसं स्टफ पराठा आपण थोडं जाड ठेवतो ना, त्याच प्रकारे आपल्याला हे थोडं जाडच ठेवायची आहे भाकरी. भाकरी तव्यावर टाकलेली आहे, वरतून पीठ पाणी लावणार आहे. ज्या साईडने आपण भाकरी थापली जी पिठाची बाजू आहे ती वरती करायची आहे आणि पाणी लावून घेणार आहे. आणि भाकर आपण एक 2 ते 3 मिनटं एका साईडने चांगली भाजून घेऊयात. एका साईडने भाकरी भाजली गेली आहे, पलटून घेऊयात. दोन्ही साईडनी भाकरी आपण स्लो गॅसवर चांगली भाजून घेतलेली आहे. स्लो गॅसवरच भाजायची आहे कारण भाकरी आपण जाड थापलेली आहे, मध्ये सारण स्टफ केला आहे, त्यामुळे स्लो गॅसवरच भाजणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे छान गोल्डन ब्राऊन झालं की वरतून टाकणार आहे तूप. तुम्ही ते तेल पण वापरू शकता. तूप थोडंसं मेल्ट करून घेतलं होतं आणि आता तूप टाकून दोन्ही साईडनी भाकरी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला भाजायचे आहे. जसं आपण पराठा भाजतो ना दाबून, त्या प्रकारे आपल्याला व्यवस्थित हे भाजायचं आहे. मी इथे तूप वापरलं आहे, तुम्ही तेल पण वापरू शकतात. तेल लावून दोन्ही साईडनी खरपूस अशी भाकरी छान भाजली गेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे आपली स्टफ केलेली कोथिंबीरची भाकरी खाण्यासाठी रेडी झालेली आहे.
इथे स्टफ अशी कोथिंबीर भरलेली भाकरी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही रेसिपी सकाळी ब्रेकफास्टसाठी करू शकता. तर ह्याबरोबर हिरवी चटणी किंवा शेंगदाण्याबरोबर रेसिपी खाऊ शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.